राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कर्मभूमीत अवैध व्यवसायाचा धुमाकूळ. दारू विक्रीसह वरली मटका, जुगार तसेच विविध व्यवसायाला उधाण आले आहे. हे सर्व व्यवसाय सुरू असल्याने सामाजिक, आरोग्य आणि दैनंदिन जीवनात संकटाचा सामना गुरुदेव नगरवासियांना करावा लागतोय. गुरुदेवनगरमध्ये सुरू असलेले अवैध व्यवसाय लवकरात लवकर बंद करण्यात यावे, अन्यथा ग्रामपंचायत आणि गावातील नागरिकांनी आंदोलनाचा इशारा दिला. ग्रामपंचायत आणि महिला यांनी ठराव घेऊन दारू मुक्त करण्याचा धाडसी निर्णय घेण्यात आला असून पोलीस प्रशासन तथा तहसील प्रशासनाने कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. T C N news, Mozari.
म्हणे मी ग्रामपंचायत गुरुदेवनगर सरपंच. आमचा एक असा मोठा प्रश्न आहे की वार्ड नंबर दोनमध्ये दारू जास्त प्रमाणात अ, विक्री चालू आहे आणि दारू दारूमुळे ब बरेचसे घरं उद्ध्वस्त होत आहे. बऱ्याचशा महिलांना रात्री बेरात्रीचे घराच्या बाहेर काढून टाकतात. छोटे छोटे पंधरा ते वीस वयोगटातले मुलंसुद्धा दारू पित आहे आणि त्या दारूच्या पायी बरेचसे लोकांना, आईवडिलांना, बायकांना खूप त्रास आहे. म्हणून आमच्या वार्ड नंबर दोनच्या सर्व महिलांची एकच मागणी आहे की आमच्या गुरुदेवनगरची दारू बंद व्हावी, अन्यथा आम्ही ग्रामपंचायत गुरुदेवनगरच्या सर्व अ, महिला व आम्ही सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आम्ही अ, पोलीस तिवसा पोलीस स्टेशन इथे ठिय्या आंदोलन करू.